आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गारोळे एज्युकेशन सेंटरचे शिक्षक आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गारोळे एज्युकेशन सेंटरच्या शिक्षकांना ऑलिम्पियाड फाउंडेशन मुंबईतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्कार वितरणाचा सोहळा येत्या 9 नोव्हेंबर 2025 रोजी मुंबई येथे पार पडणार असून हा पुरस्कार भारताच्या माजी IPS अधिकारी किरण बेदी आणि प्रसिद्ध बॅडमिंटनपटू सायना नेहवाल यांच्या हस्ते दिला जाणार आहे. गारोळे एज्युकेशन सेंटरचे ओमजी तिवारी, प्रवीण पाल आणि अश्विन प्रजापती या तीन शिक्षकांना विज्ञान विषयासाठी तर हरी कराळे सरांना इंग्रजी विषयासाठी आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. याच संस्थेचे विद्यार्थी NEET 2025 परीक्षेत देखील घवघवीत यश मिळवत आहेत. अनुष्का शिरसाट हिने 589 गुण मिळवत राज्य पातळीवर आपली गुणवत्ता सिद्ध केली. आदिरा नागरगोजे हिने 495 गुण मिळवून AIIMS सारख्या प्रतिष्ठित वैद्यकीय संस्थेत प्रवेशासाठी पात्रता मिळवली आहे. तसेच तेजस्विनी कदम हिला 512 गुण मिळाल्यामुळे तिचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. गारोळे एज्युकेशन सेंटरमधील प्री फाउंडेशन कोर्समुळे त्यांना मार्गदर्शन मिळाले. या यशाच्या पार्श्वभूमीवर गारोळे एज्युकेशन सेंटरमध्ये गौरव समारंभ पार पडला असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक डॉक्टर गारोळे सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर दिलीप नागरगोजे, डॉक्टर अर्चना मॅडम, डॉक्टर शोभा कदम, प्राध्यापक सुरनर सर आणि प्राध्यापक मंदोडे सर उपस्थित होते. सत्कार समारंभाचे प्रास्ताविक प्राध्यापक हुरगुळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे डायरेक्टर किरण गारोळे सर यांनी मानले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.